सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार आणि जय संविधान. आज सर्वसामान्य भारतीय नागरिकांच्या हृदयाशी संवाद साधण्याची आयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे आभार. आपण दररोज वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून, गंभीर समस्या आणि प्रश्नांच्या माध्यमातून आमचा देश गेल्या 2014पासून अति भयानक अशा घातक अवस्थेकडे जात आहे. त्याचं कारण असं की RSSचं हे त्यांच्या जन्माचं शताब्दी वर्ष चालू झालं काल 2 ऑक्टोबरपासून. त्यांनी गेल्या 100 वर्षात ज्या पद्धतीनं या देशाला एका हिंदू राष्ट्राच्या नावाखाली या देशाला घेऊन जाण्याचा त्यांचा प्रयत्न चालू झाला आणि 2014पासून त्यांनी हिंदू राष्ट्र बनवण्याची घोडदौड सुरू केली. यासाठी सर्वतोपरी प्रयत्न म्हणजे जे जे संविधान विरोधी, मानवतावाद विरोधी आणि निसर्ग नियमांच्या विरोधी असलेली कूटनीती जी विकृत मेंदूमधून जन्म घेते, त्या विकृत मेंदूमधून निघणारे षडयंत्र, त्या षडयंत्राच्या माध्यमातून निघणारी कृती म्हणजेच विकृती. आणि या विकृतीला सुरुवात झाली 2014पासून. अतिउच्च टोक घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानाच्या निर्मितीच्या माध्यमातून हजारो वर्षाचा इतिहास जो गुलामीचा होता, त्या इतिहासाला जगाच्या वेशीवर टांगण्यासाठी हजारो वर्षाचा विचार करून की जेणेकरून आमचा देश यापुढं कधीही रक्तरंजित क्रांतीकडे वाटचाल करू नये, या देशातील प्रत्येक सर्वसामान्य माणूस हा गुलामीला ठोकरला पाहिजे, त्याच्यावर गुलामी लादली नाही गेली पाहिजे, अशा पद्धतीनं विचार करून या भारताच्या संविधानाची निर्मिती केली. आणि त्या माध्यमातून गेल्या 75 वर्षामध्ये सुरुवातीचा जर काही काळ सोडला, त्या सुरुवातीच्या काळाच्या नंतरचा जो काळ काळाला सुरुवात झाली, त्या नंतरच्या सुरुवात झालेल्या त्या काळाच्या नंतर मात्र आमचा देश पुन्हा लोकशाही मूल्यांपासून हळूहळू वंचित होत गेला आणि शेवटी अंधुक होत होत अदृश्य होण्याच्या मार्गावर या 2014 पासून सुरुवात झालं. याचं मुख्य कारण ज्या लोकशाहीला आणि संविधानिक मूल्यांना सर्वसामान्य जनतेमध्ये आविष्कारित करण्यासाठी जे जे मार्ग असतात ते ते सर्व मार्ग या व्यवस्थेने बंद करून टाकले सुरुवातीला. त्यासाठी कोणतीही लोकशाही आणि विशेषतः राजकीय लोकशाही, विशेषतः राजकीय लोकशाही, जोपर्यंत आर्थिक आणि सामाजिक लोकशाही जिवंत असेल तोपर्यंतच राजकीय लोकशाही टिकते. आणि जर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही जर लोप पावली तर राजकीय लोकशाही नष्ट व्हायला वेळ लागत नाही. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इशारा आम्ही आज तरी निदान ध्यानात घेतला पाहिजे. आपण पाहतो की 2014ला निवडणुका झाल्या तेव्हा आमच्या जनतेला सुद्धा आमच्या मताच्या अधिकाराचं हनन होतंय याची जाणीव सुद्धा झाली नव्हती. 2014च्या निवडणुकामधून संविधान विरोधी शक्ती त्या ठिकाणी सत्तेवर आली आणि 2019 पर्यंत, कारण 2014ला त्यांनी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाच्या अपेक्षेने पहिले 5 वर्ष 2019 पर्यंत या संविधान विरोधी शक्तीनं राज्य केलं देशावरती. परंतु जेव्हा 2019च्या निवडणुका आल्या त्यापूर्वी वर्षभरातच म्हणजे 2018च्या दरम्यान सर्वसामान्य भारतीय जनतेला कळून चुकलं होतं की निवडणुकीच्या पूर्वी भाजपाने जी आश्वासनं दिली होती त्यातलं एक सुद्धा आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नव्हतं. हे माहीत असून सुद्धा 2019च्या निवडणुकीमध्ये पुन्हा स्पष्ट बहुमतानं अब की बार 300 पार या माध्यमातून ते यशस्वी झाले. परंतु हे जेव्हा लोकांना कळलं की 2014च्या निवडणुकीमधले जाहीरनामे अंमलात न आणता सुद्धा 2019मध्ये अबकी बार 300 पार कसं काय सक्सेस झाले, हा जेव्हा सर्वसामान्याला प्रश्न पडला तेव्हा मात्र सर्वसामान्य जनतेचे डोळे उघडले की <coughs> यामध्ये काहीतरी काळेबेरे आहे, यामध्ये आमच्या मताचा अधिकार कदाचित हिरावून घेऊ शकला असेल आणि म्हणून EVM वरती शंका घ्यायला सुरुवात झाली आणि ती त्या पद्धतीनं लोकांमध्ये जागृती झाली. 2019मध्ये जेव्हा अबकी बार 300 पार सुरुवात झाली आणि सरकार सत्तेवर आलं, मोदी सरकार, मग 2024 पर्यंत संपूर्ण सर्वसामान्य जनतेचा असा दृढ विश्वास झाला की आमच्या मताचं हनन होतंय आणि आमच्या मताच्या अधिकाराला कवडीची किंमत नाही, केवळ आणि केवळ इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमुळं हे सरकार, केंद्र सरकार आलेलं आहे. हे जेव्हा याविषयीचा जेव्हा दृढ आत्मविश्वास झाला तेव्हा 2024च्या निवडणुका येण्याच्या पूर्वी जनतेमध्ये बरीच जागृती झालेली होती. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हरियाणामधल्या निवडणुका झाल्या.
त्याचप्रमाणे त्याच्याही अगोदर छत्तीसगडच्या निवडणुका झाल्या. मग जेव्हा छत्तीसगडच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर जेव्हा हरियाणाच्या निवडणुका झाल्या, त्या हरियाणाच्या निवडणुकीमध्ये मी पुन्हा एकदा आठवण करून देऊ इच्छितो की त्या हरियाणाच्या निवडणुकीमध्ये तत्कालीन आणि आत्ताचे मुख्यमंत्री असलेले भाजपाचे नायब सिंग सैनी यांनी हरियाणाच्या निवडणुकीच्या, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात स्टेटमेंट दिलं होतं, प्रचार सभेमध्ये सुद्धा बोलून दाखवले होते आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा त्यांनी हे मत व्यक्त केलं होतं. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं, ते जे रेकॉर्डेड आहे, त्यांनी सांगितलं होतं की छत्तीसगढ़ में जो हुआ है वही हरियाणा में होने जा रहा है और सारी व्यवस्थाएं हमारे पास है, हमने सारा इंतजाम करके रखा है. जब 8 अक्टूबर को ईवीएम खुलेगी तब कांग्रेस रोएगी और कहेगी कि इनको ईवीएम ने जिताया है. हे रेकॉर्डेड स्टेटमेंट आहे नायब सिंग सैनी यांचं. आणि खरोखरच जेव्हा निवडणुका झाल्याच्या नंतर 8 ऑक्टोबरला हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाची साठी मतमोजणीला सुरुवात झाली, तर पहिल्या एका तासामध्ये पोस्टल बॅलेट मतदानाच्या मतमोजणीमधून काँग्रेस पुढं होती, भाजप मागे होती. आणि एका तासानंतर जेव्हा ईव्हीएमला उघडण्यात आलं तेव्हा पारडं झुकलं आणि मग या ठिकाणी भाजपाचं पारडं जड झालं, काँग्रेसचं आणि त्यांच्या मित्रपक्षाचं पारडं हलकं झालं आणि ईव्हीएमच्या शेवटच्या मशीनपर्यंत ही लीड तशीच राहिली आणि पुन्हा हरियाणामध्ये भाजपाचं स्पष्ट बहुमतानं सरकार आलं. म्हणजे त्या अगोदरही हरियाणामध्ये भाजपचं सरकार होतं आणि नायब सिंग सैनी हेच मुख्यमंत्री होते. पुन्हा निवडणुकीच्या नंतर हरियाणामध्ये तेच सरकार आलं, तेच मुख्यमंत्री झाले. ज्या हरियाणामध्ये निवडणूक प्रचारादरम्यान मोदींनी एकही सभा घेतली नाही, अमित शहानी एक रॅली काढली होती ती पण ऐनवेळेस कॅन्सल केली, तरी सुद्धा प्रचार न करता भाजपात अंतर्गत बंडाळी असताना, काँग्रेस आणि मित्रपक्ष एकत्र असताना त्या ठिकाणी हरियाणामध्ये भाजपाला स्पष्ट बहुमत मिळतं. याचा अर्थ स्पष्ट झाला की हरियाणाच्या सुद्धा त्या ठिकाणी मतदारांचा मताचा हक्क हिरावून घेण्यात आला. आणि ज्या दिवशी निकाल लागला त्याच दिवशी मुंबईमध्ये, म्हणजे हरियाणाचा निकाल लागल्याच्या नंतर त्याच दिवशी मुंबईमध्ये आमचे ईव्हीएम मुख्यमंत्री आजचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्याचवेळी मुंबईमध्ये भाजपाच्या कार्यालयासमोर पेढे वाटली, मिठाई वाटली आणि सांगितलं की छत्तीसगडमध्ये जे झालं तेच हरियाणात झालं आणि हरियाणामध्ये जे झालं ते आता महाराष्ट्रात होणार आहे. हे संकेत या फडणवीस साहेबांनी आम्हाला दिले.
तरीसुद्धा एवढे संकेत दिलेले असताना, छत्तीसगडचा अनुभव असताना, हरियाणाचा अनुभव आलेला असताना, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे नेते होते, त्यांनी तेव्हाही सुद्धा एवढी अनुभव येऊन सुद्धा या ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन केलं नाही किंवा ईव्हीएमवर होत असाल, निवडणुका घेत असाल तर आम्ही बहिष्कार टाकू अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा केलं नाही. याचा अर्थ महाविकास आघाडी सुद्धा त्या ठिकाणी संभ्रमित राहिलेली होती हे लक्षात येतं. आणि मग महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्याच विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये आमचे ईव्हीएम प्रधानमंत्री मोदी साहेब विदर्भातल्या एका सभेमध्ये, प्रचार सभेत सांगितलं की छत्तीसगढ़ में जो हुआ था वही हरियाणा में हो चुका है और हरियाणा में जो हुआ था वही महाराष्ट्र में होने जा रहा है और महाराष्ट्र की जनता हमें पहले से कई ज्यादा सीट्स हमें दिलाएगी, असं स्पष्ट वक्तव्य प्रधानमंत्री, ईव्हीएम प्रधानमंत्री मोदींनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं होतं. आणि झालंय तेच. महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी झाल्या. ईव्हीएमला पूर्णपणे सेटिंग झालेलीच होती, परंतु तरीसुद्धा या ठिकाणी निवडणूक प्रचाराच्या अगोदर, आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर 5 दिवस आमच्या चोर अर्थमंत्री असलेले अजित पवार साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी आणि फडणवीस साहेबांनी या सगळ्यांनी मिळून लाडकी बहीण योजना राबवण्याचं, अंमलात आणण्याचं ठरवलं आणि निवडणूक आचारसंहिता लागू होण्याच्या काही दिवस अगोदरच ही लाडकी बहीण योजना चालू केली, ज्यामधून प्रत्येक महिलांना 1500 रुपये देण्यात आले. आणि मग या लाडक्या बहीण योजनेचा फायदा झाला किंवा नाही या खोलात जाण्याची अजिबात आवश्यकता नाही. प्रश्न हा आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ईव्हीएमला कशा पद्धतीने हॅक केलेला आहे, तिला कशा पद्धतीने ईव्हीएमला आमच्याकडं जास्तीत जास्त मतं वळवण्याचा आम्ही प्रयत्न करून सेटिंग केली आहे, तेच तोंडावर समोर येऊ नये, तोंडघशी पडू नये अशा पद्धतीनं, म्हणून भाजपाने आणि त्यांच्या मित्रपक्षांनी या लाडक्या बहीण योजनेच्या आडून या ईव्हीएमला स्वच्छ दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. जवळपास या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून ईव्हीएम हॅकिंगचा किंवा ईव्हीएम सेटिंगचा जो गुन्हा आहे तो त्यांनी ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून जर आम्ही स्पष्ट बहुमतानं आलोच तर निश्चितपणे आम्हाला लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिला हे सांगायला मोकळे होते की जेणेकरून ईव्हीएमवर कुणीही दोष लावू नये, बोट ठेवू नये. आणि त्या माध्यमातून त्यांनी ते प्रयत्न केले आणि एवढे यशस्वी झाले की त्यांनी स्वतः, त्यांनी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी, मग ते अजित पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल, या सगळ्यांनी या ईव्हीएमनी एवढं त्यांना जागा जिंकून दिल्या की त्यांनी स्वतःच तोंडात बोटे घातली आश्चर्यचकित होऊन. त्यांना स्वतः नवल वाटलं, कौतुक वाटलं, परंतु नाईलाज होता. 288 पैकी 232 ते 35 त्या ठिकाणी जागा आल्याच्या नंतर सरकार बनविण्यासाठी सुद्धा 20 दिवस यांनी घेतले.
उमेदवार निवडून आले, स्पष्ट बहुमत आलं, पाशवी बहुमत आलं, तरी सुद्धा सरकार बनवण्यासाठी 20 दिवस घेतले. या 20 दिवसाच्या प्रश्नचिन्हामध्येच या EVMचा, या सेटिंगचा या ठिकाणी परिणाम दिसतो. आणि त्यानंतर आता जेव्हा महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं, फडणवीस आमचे EVM मुख्यमंत्री होऊन बसले, त्यानंतर आता बिहारच्या निवडणुका होत आहेत. बिहारच्या निवडणुकीचा प्रचार जोमात चालू आहे. आणि मग मी स्पष्ट सांगतो, बिहारच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल काय लागू शकतो तेच लागणार. फक्त त्यांनी एक चूक केली होती की छत्तीसगड में जो हुआ था वो हरियाणा में हो रहा है, हरियाणा में जो हुआ था वो महाराष्ट्र में हो रहा है, आणि ते झालं म्हणून ते आता गप्प आहेत. आता जर बोलायला गेलो तर पुन्हा लोकांना 100% शंका येतील, यासाठी ते आता बोलत नाहीत. आता ते करून दाखवणार आहेत आणि ते साहजिक आहे. बिहारमध्ये काँग्रेसनी किंवा त्या राष्ट्रीय जनता दलाने कितीही, त्या विरोधी पक्षांनी मिळून कितीही प्रयत्न केले तरी त्या ठिकाणी पुन्हा भाजपाचंच सरकार येणार. जसं महाराष्ट्रामध्ये आणलं त्याच पद्धतीने बिहारमध्ये होणार आहे. या ठिकाणी नितीश बाबूंना सुद्धा दगाफटका बसणार आहे, जसं आमच्या शिंदेला, एकनाथ मिंदेला या ठिकाणी महाराष्ट्रात बसलेला आहे, तिथं नितीश बाबूला बसणार आहे. कारण बिहारमध्ये निवडणूक आयोगाला हाताशी धरून भाजपाने, केंद्र सरकारने, मोदी शहाने, RSSने मिळून जे बिहारमधल्या निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगाला हाताशी धरून त्यांनी पूर्णपणे EVMला सेटिंग करून ठेवलेली आहे. फक्त तिथं त्या EVM सेटिंगवरती लोकांनी आक्षेप घेऊ नये, तो आक्षेप बाजूला ठेवला पाहिजे. यासाठी जसं महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना लागू केली, तशी बिहारमध्ये प्रत्येक महिलांना 10,000 रुपये प्रत्येकी देण्याचं घोषणा या भाजपाने केलेली आहे. बघा, ऐन निवडणुकीच्या तोंडावर जशा महाराष्ट्रामध्ये 5 दिवस आधी आचारसंहिता लागू होण्याच्या आधी 1,500 रुपयाची लाडकी बहीण योजना चालू केली, तशी बिहारमध्ये या आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर प्रत्येक महिलेंना 10,000 रुपये देण्याचं आमिष, अशा प्रकारची योजना जाहीर केली. आणि केवळ जाहीरच केली नाही तर अनेक महिलांच्या खात्यावरती 10-10 हजार रुपये प्रत्येकी जमा झालेले आहेत आणि होत आहेत. हे यासाठी बिहारच्या उद्या जर निवडणुका झाल्या आणि त्या ठिकाणी स्पष्ट पाशवी बहुमत बिहारला मध्ये भाजपाला आणि मित्रपक्षाला मिळालं तर EVMवर शंका कोणी उपस्थित करू नये. आम्ही 10-10 हजार रुपये प्रत्येक महिलांना दिलेले आहेत म्हणून आम्हाला या ठिकाणी बहुमत मिळालं आणि आमचं सरकार आलं, असं स्पष्ट सांगण्यासाठी हीच भाजपाची मंडळी पुढे होईल. आता सर्वसामान्य भारतीय मतदारांनो आणि नागरिकांनो, गंभीरतेनं विचार करा.
आमच्या महाराष्ट्रामध्ये 1,500 रुपये महिलांना देऊन सरकार आणलं, बिहारमध्ये 10,000 रुपये प्रत्येक महिलांना देऊन सरकार आणणार आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही भारताचे लोक, आम्ही काय फक्त हात चोळीत बसायचं का हातावर हात देऊन बसायचे? आमची लोकशाही कुठं चाललेली आहे? आमच्या मताचा अधिकार कशा पद्धतीने हिरावून घेण्यात आलेला आहे? आम्हाला आमचा मेंदू भ्रष्ट करण्यासाठी आमच्या युवा पिढीला मोबाईलच्या इंटरनेटमध्ये गुंतवून ठेवलेला आहे. मध्यमवर्गीयांना जगता जगता मरण्यासाठी, मरता मरता जगण्यासाठी या व्यवस्थेनं महागाईच्या माध्यमातून ढकलून दिलेला आहे. आमच्या जगाचा पोशिंदा वेगवेगळ्या प्रकारच्या कर्जाच्या माध्यमातून अतिकर्ज झाल्यामुळं आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचलेला आहे. अशा अवस्थेमध्ये आमची ही लोकशाही आणि संविधान आणि लोकशाही मूल्य संपण्याच्या मार्गावर आहेत. मग आम्ही भारताचे लोक सद्विचारी बनण्यासाठी सत्य असत्य, कुशल अकुशल, चांगलं वाईट, खरं खोटं याची पारख करण्याची जी मानसिकता लागते ती मानसिकता या भाजपाने आणि RSSनी आम्हाला धर्माच्या धर्मकांडामध्ये, कर्मकांडामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत. शाळा बंद पाडून मंदिरे उभारणी चालू आहे, दवाखाने बंद पाडून वेगवेगळे विहार, वेगवेगळ्या प्रकारचे मंदिराची निर्मिती चालू आहे की जेणेकरून या प्रत्येक सर्वसामान्य जातीतल्या धर्मातल्या लोकांना कोणत्याही धर्माच्या नावानं अंधश्रद्धाळू बनवणे आणि त्यांच्यातला विज्ञानवाद, त्यांच्यातला निसर्गवाद, त्यांच्यातला मानवतावाद, त्यांच्यातला विवेकवाद हा बाजूला फेकून गुलाम बनवण्याची हे जे षडयंत्र चालू आहे RSS आणि मोदी शहाचं आणि भाजपाचं, ते केवळ आणि केवळ या भारताच्या लोकशाहीला नष्ट करून, संविधानाला नष्ट करून हिंदू राष्ट्र बनविण्याच्या मार्गाने घोडदौड चालू आहे. आम्ही भारताचे लोक म्हणून जेव्हा आम्ही संविधानाच्या उद्देशिकेच्या माध्यमातून शपथ घेतो, मग आमचं काय कर्तव्य आहे? आम्ही बग्याची भूमिका घ्यायची हे सगळं पाहत शंड आणि नपुंसकांनी निबळट होऊन? तसं असेल तर जे महापुरुष होऊन गेले, केवळ देशातले नाही जगातले, जी बाबासाहेबांनी आपल्या देशाला लोकशाही प्रदान केली, ही लोकशाही 6000 वर्षापूर्वीच्या ग्रीक लोकशाही मूल्यांना अधोरेखित करण्यासाठी केलेली होती. ही लोकशाही आपल्या देशातल्या सिंधू संस्कृतीमधल्या लोकशाही मूल्यांना अधोरेखित करण्यासाठी ही लोकशाही बाबासाहेबांनी संविधानातून निर्माण करून दिली होती. आणि याच लोकशाहीसाठी या जगाचा पहिला बळी जर कोणी झाला असेल, ज्याला आपण शहीद म्हणू, ते पहिले सॉक्रेटिस होते ग्रीकमधले. जगामधले लोकशाही मूल्यांना शहीद ठरवणारे आणि स्वतः शहीद होणारे हे सॉक्रेटिस या जगाचे पहिले या कूटनीतीचे बळी ठरले. अशा प्रकारच्या या आपल्या भारतीय संविधानावर, या लोकशाहीवर जी आणलेली अवकळ आहे ही या RSS, Modi आणि भाजपाने आणलेली, या मोदी शहाने आणलेली आहे. वेळीच जर आपण हिला उत्तर देऊ शकलो नाही तर आम्ही पुन्हा गुलामीत जाण्याचा, स्वातंत्र्याकडून पुन्हा गुलामीत जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत की काय, अशी भीती निर्माण झालेली आहे.
त्यासाठी आपल्याला संविधानिक मार्गाने जे जे करता येईल ते करणं भाग आहे. केवळ समस्या किंवा प्रश्न उपस्थित करून प्रश्न मिटणारे नाहीत, तर उपाय शोधणे आणि त्या उपायाच्यावर उत्तरावर आरूढ होऊन लोकांमध्ये जागृती करणे हा एकमेव मार्ग आहे आणि हा मार्ग प्रत्येक सर्वसामान्य भारतीय जबाबदार नागरिकांनी केला पाहिजे. आपण कोणत्याही धर्माचे असू द्या, सोडून द्या ते धर्म, ठेवा आपल्या घरामध्ये. मी कोणत्या धर्माचा आहे मी ते बाजूला ठेवलं पाहिजे आणि आपापला धर्म आपापल्या घरामध्ये ठेवायचा आहे आणि मानवता धर्माच्या दिशेनं, विज्ञानवादाच्या दिशेनं आम्ही विचार केला पाहिजे. मानवता धर्माचा विचार करून आम्ही जगलं पाहिजे आणि त्यासाठी या RSS आणि या भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं जे काही कूटनीती चालू आहे की जेणेकरून आम्हाला वेगाने एका गुलामी राष्ट्राकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे, त्या प्रयत्नाला हाणून पाडलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो की या बिहारच्या निवडणुकीमध्ये कुणी कितीही काहीही सांगू द्या, परंतु निवडणूक आयोगाला हाताशी धरून जो मुख्य निवडणूक आयोग आहे ज्ञानेश कुमार आयुक्त, त्यांनी राहुल गांधींनी त्यांना एवढे पुरावे दिले मतचोरीचे, 1 लाखाच्या वरती मतदार कशा पद्धतीने वाढवले याचे कर्नाटकच्या एका विधानसभा मतदारसंघामधला पुरावा त्यांनी दाखवला. अनेक प्रकारचे पुरावे दाखवले. बिहारमधल्या योगेंद्र यादव साहेबांनी जे मेले म्हणून घोषित केले होते निवडणूक आयोगाने, त्या लोकांना उभं केलं योगेंद्र यादवांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये, ते सुद्धा पुरावे आहेत. एवढं असून सुद्धा आमचे निवडणूक आयुक्त निर्लज्ज, जे केवळ आणि केवळ या केंद्र सरकारच्या अखत्यारीत येऊन आपलं अस्तित्व पूर्ण नष्ट करून टाकलेलं आहे. अहो ज्ञानेश कुमार साहेब आणि राजीव कुमार, आज तुमच्या जागेवर आमचे आदरणीय TN Seshan साहेब जर असते तर आमचं संविधान आणि आमची लोकशाही आजही खंबीरपणे मजबूत राहिली असती. TN Seshan साहेबांनी कुठल्याही राजकीय नेत्याला किंवा राजकीय पक्षाला ठणकावून सांगितलं होतं की मी संविधानातून निर्माण झालेलं ही आमची संस्था आहे आणि संविधानाचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. जेव्हा 1993च्या काळामध्ये का 91च्या काळामध्ये जेव्हा निवडणुका लोकसभेच्या लागणार होत्या त्यावेळेस प्रधानमंत्री नरसिंहराव होते आणि PV नरसिंहरावांना त्यांनी सांगितलं की मतदान कार्डावरती मतदाराचा फोटो पाहिजे. त्यावेळेस PV Narasimha Rao साहेबांनी सांगितलं की मतदान कार्डावर मतदाराचा फोटो टाकण्यासाठी ही खूप खर्चिक बाब आहे आणि वेळखाऊ बाब आहे, तोपर्यंत आपल्या निवडणुका झाल्या पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा. त्यावेळेस TN Seshan साहेबांनी ठणकावून सांगितलं, जोपर्यंत मतदान कार्डावरती मतदाराचा फोटो येत नाही तोपर्यंत कुठल्याही निवडणुका होणार नाहीत असं ठणकावून सांगितलं. आणि जोपर्यंत मतदान कार्डावर मतदाराचा फोटो आला तेव्हाच लोकसभेच्या निवडणुका झाल्या.
असे कितीतरी किस्से आहेत ऐतिहासिक. आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या निवडणूक आयोगाला सर्वात जास्त लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आणि लोकशाही जपण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आणि तिला आविष्कारित करण्यासाठी सर्वात जास्त अधिकार या संविधानामधून या निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. 324, 325, 326, 327, 328 आणि 329 या 6 अनुच्छेदानुसार निवडणूक आयोगाला सर्वात जास्त अधिकार प्रदान केलेले आहेत. त्यामध्ये या निवडणूक आयोगाने, कारण तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल, कुठलीही निवडणूक घ्या, ग्रामपंचायतीची असो, जिल्हा परिषदची असो, पंचायत समिती असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा विधानसभा असो किंवा विधान परिषद असो, राज्यसभा असो का लोकसभा असो, कुठल्याही निवडणुका जेव्हा घ्यायच्या त्यावेळेस आचारसंहिता घोषित करण्यापासून ते आचारसंहिता उठवेपर्यंत ज्या काही प्रक्रिया होतात त्या ठिकाणी या निवडणूक आयोगाचं मुख्य कर्तव्य असतं. TN Seshan साहेबांच्या काळामध्ये राजस्थानच्या एका राज्यपालाने ऐन निवडणुकीच्या काळात, बघा, आचारसंहिता लागू झाली होती, राजस्थानच्या असेंब्लीच्या निवडणुका घोषित झाल्या होत्या आणि त्या काळामध्ये राजस्थानच्या राज्यपालांनी आपल्या सोयीनुसार एका जवळचा व्यक्ती, पोलीस अधिकारी IPS, त्याला पोलीस महासंचालक म्हणून नियुक्त करण्याची शिफारस केली आणि नियुक्त केलं होतं. आणि जेव्हा हे माननीय TN Seshan साहेबांना समजलं त्यावेळेस राज्यपालांना सुद्धा ठणकावून सांगितलं TN Seshan साहेबांनी की जोपर्यंत आचारसंहिता उठत नाही, आचारसंहिता लागली तेव्हापासून ते आचारसंहिता उठवेपर्यंत कुणीही राष्ट्रपती सुद्धा नाही, राज्यपाल सुद्धा नाही, प्रधानमंत्री नाही ना मुख्यमंत्री नाही, कुठलाही मंत्री नाही, कुणीही या प्रशासन विभागामध्ये दखलंदाजी करायची नाही, ही नियुक्ती मागे घेतली पाहिजे आणि मागे घेण्यात आली. ही TN Seshan साहेबांची संविधानिक शक्ती होती. या देशामध्ये ही चारच लोक जे संविधानिक पदावर बसले होते त्या चारच लोकांनी या संविधानाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, लोकशाहीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अर्थातच आम्ही भारताचे लोक यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. एक आदरणीय TN Seshan साहेब क्रमांक 1चे, क्रमांक 2 माननीय राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेबांनी, नंबर 3 विश्वनाथ प्रताप सिंग साहेबांनी आणि नंबर 4 प्रधानमंत्री मनमोहन सिंग साहेबांनी.
या चारच लोकांनी आमच्या देशाला संविधानिक न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी भलेही 100% प्रयत्न नसेल केला, परंतु इतिहासाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या पद्धतीनं 100% प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी या चारही लोकांना मी सॅल्यूट करतो आणि आजच्या या बिहार विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून जे होणार आहे त्याच्यावरती मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि त्यानंतर जे देशामध्ये होणार आहे त्याच्याविषयी आपल्याला कशा पद्धतीने जागृत राहून या मताचा अधिकार या EVMला हटवून 2029पर्यंत आम्हाला आमच्या मताचा अधिकार सुरक्षित ठेवायचा आहे आणि त्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत मी स्वतः लढणार आहे. आपणही माझ्यासोबत राहावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय महाराष्ट्र.